योग्य खत योग्य मात्रेत योग्य वेळी व योग्य जागी जर कांदा पिकास दिलं तर त्याचं पोषण चांगलं होतं. अर्थातच त्यामुळे सर्वप्रथम पांढऱ्या मुळींची भरपूर वाढ व संख्या, हिरवी जोमदार निरोगी पातींची संख्या चांगली मिळते. चांगली पात म्हणजे चांगल्या दर्जाचा कांदा आणि वजनदार कांदा. जर अ आणि ब दर्जाच्या कांद्याचे उत्पादन वाढले तर निश्चितच मिळणारे उत्पन्नही जास्त. हे सर्व व्हायचं असेल तर कांद्यासाठी क्रॉपटेक वापरायला पर्याय नाही.
आमच्या पद्धतीचा ए आणि बी, ए ए ग्रेडचा कांदा कमी भेटला, बी आणि सी ग्रेडचा कांदा जास्त भेटला.
क्रॉपटेक वापरल्यामुळे मला कांद्याची खूपच एकसारखी साईज मिळाली, चांगला प्रतीचा कांदा म्हणजे उत्पन्न मिळालं आणि ह्या कांद्यामध्ये एक सर्वसाधारण मोठी साईज कांदा खूपच चांगला होता, पण चिंगडी कांदा एक नॉर्मल निघाला, म्हणजे एकदम एकदम कमी टक्क्यात निघाला.
महाधनचं क्रॉप क्रॉपटेक वापरल्यामुळे साईज चांगली भेटली, करप्यावर करप्याचा प्रादुर्भाव काही नव्हता, त्याच्यामुळे उत्पन्न आपलं चांगलं वाढलं, साईज चांगली आहे, त्याच्यामुळे बेस्ट आहे क्रॉपटेक, काही विषय.
मी यावर्षी क्रॉपटेक कांद्यासाठी, रब्बी कांद्यासाठी वापरला असता मला कांद्याची एकसारखी साईज मिळाली व उत्पन्नातही वाढ मिळाली.
शेतकरी बंधूंनो, मी महाधन क्रॉपटेक वापरल्यामुळे मला कांद्याला एक प्रकारची सारखी साईज मिळाली, बारीक कांदा निघाला नाही.
मी महाधनचं क्रॉपटेक हे वापरलं होतं, त्याच्यामुळं मला असा फायदा झाला आहे की कांद्याची साईज सगळी एकसारखी झाली, कांद्याला कलर चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही पण नंतर महाधनचं क्रॉपटेक वापरा, मी तर वापरणारच आहे.
वीस टक्के खर्च कमी आणि वीस टक्के उत्पादन वाढीची हमी. महाधन क्रॉपटेक, खताच्या प्रत्येक दाण्यात कांदा पिकाचे संपूर्ण समाधान.